Raigad Samrat प्रस्तुत वर्षात चौथे जयब म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस. तर पाहू आजच्या स्पर्धकांचा बाप्पा.
गणपती बाप्पा.
माती मळून, रंग भरून, जीव ओतून घडवतोस तू मला. मला पाठवताना तुला भरून येत असेल ना रे? इथून जाताना मला वाटायचं माझा प्रवास फक्त उंदरावरच होतो, पण कोणी गाडीवर, कोणी हातगाडीवर, कोणी रेल्वेतनं मला त्यांच्या घरी घेऊन जातं. माझ्या निमित्ताने का होईना पण सगळे एकमेकांना भेटतात. मग दुर्वांच्या जुड्या काय, जास्वंदाची फुलं काय, हार, पेढे, नारळ, फोटो, सेल्फी, मोदक, आरती, भजन, नुसता गाजावाजा असतो रे दहा दिवस. नुसती मज्जाच मज्जा असते. पण विसर्जनाच्या दिवशी खूप वाईट वाटतं. इतके दिवस सोबत राहून लागलेली तुमची सवय जाताना डोळ्यात पाणी आणायला भाग पाडते. ते रडणारं बाळ, माझ्या कानात लक्ष ठेव रे सगळ्यांवर असं हक्काने सांगणारी आई, या सगळ्यांना बघून गहिवरून येतं. मी एकटा पडतो. या अथांग समुद्रात गेल्यावर माझी माती सुद्धा सापडत नाही पाटावर ठेवायला. मग पुढच्या वर्षी परत यायचं कसं, हा प्रश्न उरतोच.
गणपती बाप्पा मोरया, धरती माता वाचवूया. गणपती बाप्पा मोरया, धरती माता वाचवूया. मूर्ती आणू शाडूची, सुबक छोटी छान. डीजे नको, अभंगाने तृप्त होतील कान. पूजा नको थर्माकोल अन प्लास्टिकच्या फुलांनी. बाप्पा म्हणे थांबव आता निसर्गाची हानी. मंगल कलशात करू निर्माल्य अर्पण, कृत्रिमता लावातच करू बाप्पा विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, धरती माता वाचवूया. गणपती बाप्पा मोरया, धरती माता वाचवूया.